की जिद्द ठेवली की माणूस परिपूर्ण करते. कारण एखाद्या माणसाला जर त्याची जिद्द असेल चोरी करायची, ते माणूस चोरी करतेच. त्याला त्याची जिद्द असेल की घर फोडायचं तर ते माणूस घर फोडते. तसं आपली जिद्द पाहिजे की आपली जिद्द पाहिले की मी कोण्यातरी मार्गाने गेलो पाहिजे, सन्मार्गाने जीवन जगलो पाहिजे. जशी तर कुत्री जगायली की नाही, आपण आता या पायालो या जगामध्ये कुत्रेही उपाशी नाही, कुत्रेही उपाशी नाहीत. आपल्याला कुत्र्यासारखं आपलं जीवन जगायचं नाही, माणूस म्हणून जीवन जगायचं, माणूस म्हणून राहायचं. माणूस म्हणून जर आपण जीवन जगलो तर आपला उद्धार झाला पाहिजे. आता राजू गायकवाड सारखे, आपले या राजू सारखे, आमच्या धम्मासारखे मोठे माणसं बसले तिथं माणसानं, लहान्या माणसानं बसू नये. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, गारोच निवातोच संतुष्टित कथविता कालेन धम्म सवनम एतंग मंगलमुत्तमं. मोठ्या माणसाचा आदर करणे, मोठ्या माणसाचा सन्मान करणे. तुम्ही मायबापाला शिवा देता, तुम्ही मनासारख्या गोष्टी झाल्या नाही की मायबापाला शिवा देता, मायबापाला बोलता, मायबापाला उद्धट बोलता. यानं बोलण्यानं माणसाची किंमत राहत नाही, इज्जत राहत नाही. माणूस म्हणून लोक म्हणतात हे पोरग लोफर हाय, हे हे पोरग डॅमेज हाय. असं न जीवन जगता आपल्या जीवनामध्ये. आणि म्हणून एका ठिकाणी बुद्ध म्हणतात की मनुष्याचा जन्म मिळणं कठीण आहे, मनुष्य जिवंत राहणं कठीण आहे. हा, दुसऱ्या मनुष्याच्या जन्मातून दुसऱ्या जन्मात गेले तर शिका येते का? माणूस म्हणून जीवन जगता येते का? माणूस म्हणून खाता येते का? माणूस म्हणून जीवन माणूस जगू शकत नाही. आणि म्हणून या जन्मामध्ये आपल्याला बुद्धाचा जन्म मिळाला, मनुष्याचा जन्म मिळाला, भिक्खू संघाचाही सवासात सवास मिळाला. या सवासातून जर तुम्ही घडले नाही तर तुमच्यासारखं दुर्दैवी जगामध्ये कोणी नाही. आणि म्हणून जीवनामध्ये ही शिक्षणाची संधी भंतजीनं उपलब्ध केलेली आहे.
कोणाला?
आणि म्हणून रात्रंदिवस इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा तुम्ही रात्रंदिवस अभ्यास करा.
अबे ते- तिच्या मोबाईलहून कर फोन.
आणि तुमची जिद्द तुमची जिद्द तुम्ही ठेवा.
कोणाला?
कोणी आपण इंजिनियर बनलो पाहिजेत, डॉक्टर बनलो पाहिजेत, कलेक्टर बनलो पाहिजेत, आपण काहीतरी बनलो पाहिजे. ही आपली महत्वाकांक्षा राहिली पाहिजे. आणि म्हणून जीवन जगत असताना आपण मग पश्चाताप करते वेळ गेल्यानंतर, वेळ गेल्यानंतर मी शिक आता हे लोक काय म्हणाले आता बोलू.
मोबाईल.
आता लोक काय म्हणतात, अरे माझी खूप दोन दोन लेकरं झालेले बाया म्हणतात, पोरं म्हणतात, म्हणते जी मला खूप इच्छा आहे शिकायची, लग्न झाले दोन लेकरं झाल्यानंतर वेळ गेल्यानंतर होते का? म्हणून आपल्याला वेळ आहे आणि या वेळेचा फायदा आपण घेतला पाहिजे. शिक्षणानं माणसाचा उद्धार होते. शिक्षणाला शिक्षणाची आताही किंमत आहे. ज्याला शिकायचं आहे, ज्याला मोठं बनायचं आहे, तर म्हणून तुम्ही आजपासून खूप चांगलं कॅम्प्युटर करा, टायपिंग करा, हा अभ्यास करा. इकडं तिकडं हिंडण्यानं माणसाचा सत्यानाश होते, आहे की नाही? मित्रासंग मित्र असा असला पाहिजे की तू चांगला अभ्यास कर, चांगलं चांगलं आचरण कर. आपले आताचे मित्र भेटायले की तू एक क्वार्टर पियाला का तर माझ्या नावाची तू दोन क्वार्टर घे. अशानं माणसाचा उद्धार होत नाही. दारूमुळं संसार उद्ध्वस्त झाला. दारूमुळं लोक लखोपती होते, ते कंगाल झाले. कंगाल होऊन त्या ते रोजानं चालले. त्या त्या दहा वीस एकर जमीन होती, पंचवीस एकर जमीन होती, महाल होते, गाड्या होत्या, धन होतं, संपत्ती होती, इस्टेट होती, ही सर्व वाया गेली. आणि म्हणून आपल्याला जर आपलं जीवन बनवायचं असेल, माणूस म्हणून बनायचं असेल, तर तुम्ही चांगलं शिक्षण घ्या, मायबापाचं नाव मोठं करा. मायबापाचं नाव मोठं जर झालं, तुम्ही मायबापाचं तुम्ही तर समजा इथून तुम्ही जर तुम्ही जर कलेक्टर झाले तर तुमच्या नाव मायबापाचं नाव मोठं होईल की चौरेचं पोरग या शांतीनगरमधून कलेक्टर झालं. अशी जिद्द ठेवा. म्हणजे आपण प्रयत्न केला की माणूस होते. आता आमची जिद्द होते की आम्ही भिक्षू बनलो पाहिजे. आमची जिद्द आम्ही पूर्ण केली पाहिजे. माणसानं प्रयत्न केला की माणसाचं झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून हीच अपेक्षा बाळगतो आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानु धम्मानु संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते.
आम्हाला काम चांगलं नाही, लहान होतो.